हा सर, आज सात फेब्रुवारी रोज बुधवारी लोहा तालुक्यामध्ये एक मोठी घटना घडली. लोहा शहर लगत असलेले गाव सावरगाव, या सावरगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये कोष्टवाडी येथे दिनांक सहा फेब्रुवारी रोजी त्या भागातील देवस्थान जे आहे बाळूमामा येथे त्यांचं एकादशी निमित्त भंडाराचे आयोजन करण्यात आले होते. त्या भंडाऱ्यामध्ये अन्नामध्ये विषबाधा झाली अशी माहिती आज उघडकीस आली. काल रात्री दहा वाजेपासूनच रुग्णांना उलट्या व हातपाय थरथर कापायला लागले मुळे अनेक रुग्ण लोहा शहरातील खाजगी व उपजिल्हा रुग्णालयात येत होते. ही खूप मोठी घटना होती. सावरगाव ग्रामपंचायत जी आहे, सर्कल जे आहे खूप मोठा आहे, त्यामुळे अनेक किमान हजार दोन हजार रुग्णांना या अन्नामध्ये विषबाधा झाली अशी माहिती कळाली. ही माहिती कळताच रात्रीपासून लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ओमकार चिंचोलकर या घटनेकडे जवळून म्हणजे लक्ष दिलेले आहेत. ते आपल्या सोबत उपस्थित आहे. सर, काय सांगताल, कशी घटना घडली? तुम्ही सुरुवातीपासून होतो असं सर्वसामान्य लोक म्हणत आहेत, काय प्रकार घडला आहे?
हे पोस्टवाडी म्हणून माळाकोळी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गाव आहे. त्या ठिकाणी बाळूमामा संत यांचं आज त्या ठिकाणी काहीतरी महाप्रसादचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी भगर आणि कढी प्रसाद म्हणून देण्यात आला होता. त्याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी कमी जास्त असल्यामुळं अनेक लोकांना विषबाधा झालेली आहे. त्या विषबाधामधून लोकांना उलटी, चक्कर आणि थरथरी अशा प्रकारचे लक्षण दिसत होते. त्याच्यामुळं मग माळाकोळीचे साहेब आणि सर्वांनी मिळून तिकडून जेवढे पेशंट आपल्या दवाखान्यात आले तर मग काही जण प्रायव्हेटनं आले, ॲटोने आले. मग त्याच्यानंतर प्रशासनातर्फे ॲम्ब्युलन्स आणि जे प्रायव्हेट वाहनं आहे हे सर्व पाठवण्यात आले. आणि या ठिकाणी जे डॉक्टरांनी या ठिकाणी आपल्या इथं केले, जी मेहनत सुरुवातीपासून मॅडमनी विशेष करून आणि मोठे साहेब हे फार चांगल्या पद्धतीने केली. लोकांना वेळेत उपचार मिळाला आणि वेळेत त्यांना ट्रीटमेंट मिळाली. आपल्या इथली कॅपॅसिटी संपल्यानंतर आपण तात्काळ विष्णुपुरीला, परत जुन्या हॉस्पिटलला, शिवाजी पुतळ्याजवळील, पुन्हा अहमदपूर, पालम, कंधार, जिथं जिथं आपल्याला पाठवता येईल त्या पद्धतीने आपण या ठिकाणी पाठवलं. आणि विशेष करून आपण आपल्या लोहामधील सर्व प्रायव्हेट डॉक्टरला फोन केले, सर्व नेते मंडळींना फोन केले, त्यामुळे सर्वांनी दवाखाने उघडले. प्रत्येक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आज लोक ॲडमिट आहेत बऱ्याच ठिकाणी. त्याच्यामुळे उपचार सर्वांना तात्काळ उपचार मिळाला एक दोन तासाच्या आत. आणि जे आपण ट्रॅव्हल्स आहेत, काळी पिवळी गाडी आहेत, वाहन आहेत, परत मालवाहू आहेत, या सर्वांना आपण आवाहन केल्यामुळे त्यांनी ताबडतोब रिस्पॉन्स दिला आणि मिळेल ते वाहन घेऊन आले. त्याच्यामुळे आपल्याला संबंधित गावामधून मोठ्या प्रमाणात लोकांना घेऊन येता आलं आणि इथून वेगवेगळ्या हॉस्पिटलला नांदेडपर्यंत लोक पाठवता आले.
आताच आपले जिल्हा शल्य चिकित्सक निळकंठ भोसीकर यांनी आले, तुम्ही त्यांच्यासोबत संवाद साधला, कशी परिस्थिती आहे, काय आढावा घेतला तुम्ही त्यांच्यासोबत?
सर्व परिस्थिती आता मध्ये दवाखान्यामध्ये सर्व नियंत्रणामध्ये आहे. कुठलीही मोठी कॅज्युअलिटी नाही, कुठलीही डेथ नाही किंवा एकदम अति सिरियस कुठलाही पेशंट नाही, कारण त्यांना योग्य वेळी पहिल्याच याला बेसिक जो आहे तो ट्रीटमेंट मिळाल्यामुळे कुठल्याही सिरियसनेसपर्यंत गेलेलं नाही आहे आणि आता सर्व परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. इथल्याही दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट चालू आहे, विष्णुपूरला चालू आहे, प्रायव्हेटमध्ये चालू आहे, सर्वच अनुषंगाने चालू आहे.
तो जो कार्यक्रम घडला माझ्या माहितीप्रमाणे माळाकोळी पोलीस स्टेशन हद्दीत येतो, किती लोक होते, किती लोकांनी जेवलं, तिथे काही आपल्याकडे माहिती आहे का पोलीस?
आम्हाला आतापर्यंत मिळालेली माहिती कमीत कमी आम्ही जे विचारपूस लोकांना केली तर त्याच्यामध्ये जे भगर आणि आमटी खाल्ली तर जवळपास कमीत कमी अडीच हजार लोकांनी जेवण केलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आमच्या माहितीप्रमाणे आम्ही जे आता इथं पाठवले, सध्या आपल्या इथे हॉस्पिटलला ॲडमिट आहेत, असा आमचा एक अंदाज आतापर्यंत विष्णुपूरला जवळपास सातशे लोक पाठवले, पालम आहे, अहमदपूर आहे, कंधार आहे, असे मिळून आतापर्यंत कमीत कमी अठराशे ते दोन हजार लोक इथून आले होते ज्यांना उलट्या आणि त्रास होत होता, अशा लोकांना आपण पाठवलेलं आहे.
आता जे बाकीचे आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान करता, कसं?
आता जे काही लोक आहे की त्यांनी महाप्रसाद खाल्ल्यानंतर काही जण झोपले किंवा जे ज्यांना काही जास्त त्रास झाला नाही किंवा आता उठल्यानंतर त्रास होत असेल, अशा लोकांना आव्हान आहे की आपल्याला थोडाफार काही त्रास वाटत असेल तर आपण सरकारी दवाखाना इथे यावे आणि आपली तब्येत दाखवून घ्यावी, आणि त्रास वाटत नसेल तर काही हरकत नाही. कारण काही लोकांना आम्ही आता इथं विचारपूस केली, काही सोबत आले, त्यांनी तो महाप्रसाद खाल्ला, भगर पण खाल्लं, पण त्यांना कुठल्याही उलट्या झाल्या नाही किंवा त्रास झाला नाही, असेही एक दोन लोक आम्हाला मिळाले. त्यामुळे कुणाला इम्युनिटी पॉवरमुळे त्रास झाला, कुणाला नाही झाला, त्याच्यामुळे ज्यांना त्रास होत असेल किंवा वाटला तर त्यांनी येऊन ट्रीटमेंट घ्यावी.
सर्वसामान्यमध्ये अशी चर्चा आहे की प्रथमच पोलिसांनी बळाचा वापर करून चांगल्या कामासाठी एस टी वाल्याला असेल व हॉस्पिटलवाल्यांना असेल बळजबरी तुम्ही उठवल्या असं रात्री सगळ्या शहरामध्ये चर्चा आहे. तर काय परिस्थिती होती, तुम्हाला काय रिस्पॉन्स देत नव्हते का डॉक्टर किंवा वाहनधारक?
नाही, कसं आहे, कधी कधी आता रात्रीची वेळ आहे, दोन वाजले होते आणि दोन वाजता सरासरी रिस्पॉन्स माणसाकडून येत नाही अपेक्षित, जोपर्यंत त्यांना परिस्थितीचं गांभीर्य समजत नाही. मी जसे फोन केले, मोठे साहेबाला फोन केल्यानंतर ते पाच मिनिटात आले आणि डॉक्टरकडून तर अतिशय सुंदर असा प्रतिसाद मिळाला. पण काही वाहनधारक आहे, विशेष करून प्रायव्हेट वाहनधारक किंवा मालवाहू वाहनधारक यांनी एका फोनवर आले. फक्त थोडंसं सरकारी एक महामंडळाची बस होती, त्यांना आम्ही विनंती केली, त्यांनाही थोडेसे नियम वगैरे त्यांचे असल्यामुळं ते थोडेसे हे करत होते, पण त्यांना सांगितलं की बाबा जावं लागेल, प्रशासनाकडून आहे, काही असेल तर जबाबदारी आमची राहील, पोलीस डिपार्टमेंटची राहील, असं सांगून त्यांना आम्ही पाठवलं.
आपल्यासोबत रात्रीपासूनच दत्ता वाले, लोहा नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष ते पण होते. त्यांनी प्रत्यक्षात म्हणजे त्यांचा संपर्क असल्यामुळे तालुक्यामध्ये ते पण या हॉस्पिटलमध्ये होते, लोहा शहरातील उपजिल्हा रुग्णालय. काय सांगताल, कशी परिस्थिती होती, काय वाटलं तुम्हाला, प्रथम फोन केव्हा आला तुम्हाला?
मला प- तीन वाजता फोन करायला माहिती भेटली. परिस्थिती एकदम हे होती, पण म्हणजे नवीन नवीन असल्यामुळे लोकांना माहिती नव्हती काय झालं ते. आणि समजा यंत्रणा राबवण्यात लोहा पोलीस स्टेशन पी I साहेबांनी समजा पुढाकार घेऊन त्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवलं. म्हणजे लो- लोहा हॉस्पिटलचे डॉक्टर मोठे साहेब, भारी साहेब, मॅडम यांनी सुद्धा आम्हा- हे केलं. आमचे जिल्ह्याचे नेते खासदार साहेबांनी पाच वाजता संपर्क साधून मेडिसिन वगैरे उपलब्ध करून देऊन डॉक्टरला पेशंटला धीर दिला.
सर, इथे एक थोडी कम कमतरता वाटली. आता ही एक अपघात होता, अनेक पेशंट खाली झोपलेले आहेत, त्यांना बेड भेटला नाही.
ते प- परिस्थितीनुसार बेड हे तर समजून घ्यावं लागलं. दवाखान्याची कॅपॅसिटी किती, पेशंट एकदम आल्यानंतर ते परिस्थिती होणारच ना, त्याच्यामुळे त्या परिस्थितीनुसार त्या गोष्टी घडल्या.
तुम्हाला केव्हा कळालं? प- पहिला फोन अ, कोणती घटना घडली तो फोन येते तुम्हाला, कसं कधी कळालं तुम्हाला आणि तुम्ही कधी येतो?
मला तीन वाजता कळालं.
रात्री तीन वाजता.
हा, अशी ही घटना घडली म्हणून पुन्हा पी आय साहेबाला आम्ही संपर्क साधला, पी आय साहेबांना याची माहिती दिली, मग तात्काळ मी इथं आलो. मग.
आपल्यासोबत काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शरद पवार आहेत. तुम्ही कधी आलात, कशी तुम्हाला या घटनेची अ, घटना घडली आणि कोण जबाबदार आहे या घटनेचं?
मला कोस्टवाडीमधून फोन आला, त्याच्यानंतर चिंचोलकर साहेबांना आम्ही जवळपास चिंचोलकर साहेबाच्या नंतर मी पाच मिनिटाच्या नंतर आलो आणि घटनेचा जबाबदार आता असं म्हणता येणार नाही की बा आता पूर्ण साहेबांना चौकशी केल्याच्या नंतरच जबाबदारी म्हणजे सांगता येईल की कोणाच्या जबाबदारीच्या चुकीमुळे झाले म्हणून.
तुम्ही माहिती घेतली असेल, काय घडलं, कशामुळं, काय एक्सपायरी डेट होती असं व्हायरल व्हायला सोशल मीडियामध्ये, जी भगर होती, जे पाकिटचं डेट आहे किंवा काय विषबाधा झाली, मग कोणता एखादी काय झालं काय
असं आता सांगता येत नाही ना असं की बा विषबाधा भगर आणि कडीमुळं झालं असं सगळ्या गावकऱ्यांचं त्या परिसरातल्या जनतेचं म्हणणं आहे की बा ते भगर आणि कडीमुळं झालं. काही लोकांना खाल्लं त्यांना झालं नाही, काही लोकांना झालं. आता कशामुळे झालं काय नाही तर.
सर, काय सांगताल या परिस्थितीची कशी चौकशी तुम्ही करणार, कोण दोषी आहे, कशामुळे झालं, काय तुमच्याकडे प्राथमिक अंदाज आला का?
नाही, आता हे कशामुळे झालं?
रुग्ण या रुग्णालयामध्ये.